तर पहा, आता मला करायचे आहेत पापड. त्यासाठी मी पीठ घेतलंय दळून. एक किलो मुगाची डाळ आणि एक किलो आपण प्रयत्न करू. हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता वाजलेत संध्याकाळचे साडेपाच आणि आपल्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर आता मी काय केलंय, हे पहा, दूध तापायला ठेवलंय, इकडे चहा ठेवलाय, चहा उकळलाय, अंधारे लाईट गेली आहे म्हणून चांगलं दिसत नाही. तर चला आता मी चहा ओतून घेते, चहा घेते. चला मस्त असा चहा घेऊया. तर पहा, आता मला करायचे आहेत पापड. त्यासाठी मी पीठ घेतलंय दळून. एक किलो मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ अशा दोन्ही डाळी घेतल्यात आणि गिरणीमध्ये पीठ दळून घेतलंय, पाहू शकता तुम्ही. आता इथं घेतल्यात मसाल्याच्या पुड्या. दोन किलो डाळीसाठी दोन पुड्या घेतल्यात मी. हा आहे रामबंधू मसाला आणि त्याच्यासाठी पाणी ठेवलं इथे गरम करायला. थोडंसं कोमट पाणी करायचंय, पाणी पण गरम झालंय. गॅस बंद करून घेते आणि पापडाचं पीठ मळून घेते. आता संध्याकाळी मळून ठेवलं ना तर मग उद्या आपल्याला ते पीठ मऊ करून मग आपल्याला पापड लाटता येतील. एक दिवस भिजवून दिलं म्हणजे पाक पापड आपले चांगले येतात. तर चला आता हे पीठ मी मळून घेते. आपल्याला पापडाचं पीठ हे एकदम घट्ट मळायचं असतं, त्यामुळे लागेल तसंच पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ मळायचं असतं. ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये सगळं काही आहे, त्याच्यामुळे दुसरं काही ॲड करायची गरज नाही. परंतु बघूया आता थोडंसं मीठ लागलं तर मी घालून घेणार आहे, नाहीतर मग तसंच मळणार आहे. आता ह्याच्यात मी थोडंसं पीठ काढून घेणार आहे, म्हणजे कसं आपलं पीठ घट्ट पातळ होतं त्यावरून थोडंसं आपल्याला वरून लागलं तर टाकायला, आणि पापडाचं पीठ जर पातळ झालं तर मग पापडाला लावायला. तसं पापडाला जास्त पीठ आपल्याला लावायचं नाही, परंतु थोडंसं असलं म्हणजे बरं.
आता ह्या दोन्ही पण पुढे आपल्याला सगळ्या घालून घ्यायच्या, म्हणजे आपल्या पापडाला टेस्ट चांगलीच येते.
तर आता इथं बसले मी पापडाचं पीठ मळायला.
चालू आहे.
पाणी थोडंसं कोमट करून घेतलं आहे आणि आता ही बरोबर एक किलो उडीद डाळ आणि एक किलो मुगाची डाळ अशा दोन प्रकारच्या डाळी मी इथे घेतल्यात.
तर पहा आता पिठामध्ये सगळा मसाला मिक्स करून चांगला घ्यायचा. थोडंसं मीठ घे बरं, सरळ कर बोट.
तर आता हे आहे दोन किलो डाळीचं पीठ. म्हणजे आता ह्याला मी बरोबर दोन पुड्या रामबंधू मसाल्याच्या घेतल्यात, तेवढ्या बरोबर पुरतील असं वाटतंय, परंतु बघूया आता थोडंसं मळून झाल्यानंतर बघू मीठ टाकायची गरज लागते का. मीठ जवळ घेऊन ठेवलं आहे मी आणि थोडंसं ग्लासात पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं करून मी हे पाणी हातावर घेऊनच पीठ मळायला टाकत आहे. कारण जर आपण एकदम पीठ टाकलं तर ते पीठ पण पातळ होण्याची शक्यता असते ना, आपल्याला हे थोडं थोडं करूनच मळून घ्यायचं असतं आणि आपण जर एकदम पाणी टाकलं तर ते पीठ पातळ होऊन जाईल, मग आपले पापड लाटता येणार नाही. पाहतात असा खूप असा घट्ट पगळ गोळा मी मळून घेतला आहे. तर आता इथे मी बरोबर तीन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं होतं. बघू म्हटलं आता किती लागतंय. तसं तर दोन ग्लास लागणार होते, परंतु मी थोडं जास्त केलं आहे, म्हटलं परत नको गरम करायला. आणि एकदम कोमट, जास्त गरम नाही आहे, एकदम कोमट आहे हे पाणी. आणि त्या कोमट पाण्यात मी पीठ मळत आहे. मी थोडंसं एक आपला मिठाचा चमचा टाकला आहे मी त्याच्यामध्ये, पण अगदी थोडंसं टाकलं आहे, जास्त मीठ नाही टाकलं मी याच्यामध्ये.
तिथं चमचा आहे का रे?
आणि घट्ट असे तीन गोळे मी मळून घेतले. एकदम एक मोठा गोळा मळायचं म्हटलं की मग ते पीठ घट्ट होत नाही, म्हणून मी काय केलं मग आधी थोडं थोडं पीठ करून मळून घेतलं. आधी सगळा मसाला टाकून तुम्ही पाहिलं सगळं मी एकत्र घालून घेतलं आणि त्यानंतर मग असे गोळा मी मळून घेतला.
तर पहा पीठ मळून झाले आणि आता हेच पीठ आहे ना आपल्याला एका हवाबंद डब्यात भरून ठेवायचंय. आता बरोबर हे तीन ग्लास मी पाणी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये पहा अर्धा ग्लास पाणी माझं शिल्लक आहे. तर जवळजवळ अर्ध्या ग्लासपेक्षा जास्त आहे, दोन ते सव्वा दोन ग्लासमध्ये आपलं दोन किलोचं पीठ मळून झालेलं आहे. पिन पूर्णपणे हे पहा बोट पण माझं जात नाही त्यात, एवढं निब्बर आहे. आता याचे पापड खूप छान येतील. तर चला आता आजच्या दिवस ह्या डब्यामध्ये भरून ठेवू, उद्या सकाळी याला मऊ करू, ती recipi तर मी शेअर करेलच तुमच्याशी आणि मग पापड लाटू.
ह्या डब्यात पण बसत नाही आता.
असं एखादं सगळं डबा ठेवायचं.
हम्म? ह्या डब्यात आहे ना बसत तर नाही आहे पीठ आपलं, बसवायचा आपण प्रयत्न करू. मस्त पैकी आता हे
बोल आता, बोल आता, बोल.
हा? मस्त हे हवाबंद डब्यात आपण ठेवलंय. आता हे रात्रभर चांगलं भिजून द्यायचं, उद्या सकाळी मऊ करून घ्यायचं पाट्यावरती आणि मग आपले पापड लाटायचे.
ओके, दिसत त्या मोबाईल मध्ये. मेहरबानी करून घेतला ना.
तर आता झालेले भांडे घासून टाकले, कुकर लावला. आता इथे घेतलेत मी बटाटे. आता हे जवळजवळ तीन किलो बटाटे आहेत आणि मोठे मोठे आहेत. मला करायचे आहेत वेपर्स. तर म्हटलं आता बटाटे आधीच पाण्यात टाकून ठेवले होते पीठ माळल्या माळल्या. म्हणलं आता हे कुकर होतोय तोपर्यंत आपले बटाटे साल काढून होईल आणि त्यानंतर बटाटे छलून आपण वेपर्स करून ठेवूया. म्हणजे उद्या सकाळी सकाळ सकाळ पहिले वेपर्स टाकायचे आणि मग पापडाचं पीठ मऊ करायचं. चला आता मी वेपर्सचं बटाटे हे साल काढून घेते सगळी.
तर पहा आता स्वयंपाकाचा कुकर लावून घेतला. त्यानंतर बटाटे मी पाण्यात घालून ठेवलेले होते. तीन किलो बटाटे आहेत, जास्त नाही आहेत, थोडेच वेफर्स करायचे होते, पहिले शिल्लक आहेत, तर म्हटलं थोडेसे करूया. तर इथं तीन किलो बटाटे मी घेतले, ते पाण्यात ठेवले होते, जवळजवळ एक तासभर पाण्यात होते. त्यानंतर मग आता म्हटलं त्याची साल काढून घेऊया आणि वेफर्स पाडून घ्यायचे होते.
हो काय करता?
कुकर होतोय तोपर्यंत थंड पण होईल आणि माझे बटाटे पण साल वगैरे सगळं काही काढून होईल. आज भाजी सकाळचीच आहे, त्याच्यामुळे भाजी करायचं टेन्शन नाही आहे. वरण भाताचं कुकर लावला आहे, चपाती करायची आहे.
झाला जाऊ दे मग, माझ्या पण नाही लक्षात.
तर इथं मस्त असे मोठे मोठे बटाटे मी घेतलेत आणि त्याचे साल काढून घेते. साहेब पण आले थोडा वेळ गप्पा मारायला, मी बसले होते त्याच्यामुळे ते पण आले, गप्पा मारत बसलो होतो. आमची चालली होती चेष्टा मस्करी,
लावलंय ना?
तो मोठा बेडूक इथे खिडकीत येऊन बसलाय पलीकडून.
एकत्र आले की आमचं ते चालू असतं.
हा, ओरडतोय.
कह दूं तुम्हें अपने दिल के बात, अरे कह
हा, म्हणा गाणं चला.
तू मेरा हमसफर, तू मेरी तराना, तू मेरी आरज़ू.
<laughs> कसं काय गाणं म्हणलेत साहेब. तर पहा आता इथं माझे बटाटे साल काढून झाली आहे, मस्त मी पाण्यात ठेवलेत. आता ही सगळी प्रोसिजर करताना सगळी प्रोसिजर ही पाण्यातच करायची आहे. आपण बटाटा साल काढून जरी बाजूला ठेवलं तरी पण तो काळा पडू शकतो, त्याच्यामुळं साल काढून झाली की लगेच बटाटा आपल्याला पाण्यात घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपले वेफर्स काळे पडत नाहीत. आणि आपल्याला जे हे वेफर्स पाडायचे ते सुद्धा पाण्यातच पाडायचे आणि ते जर आपण तसेच पाडले तर ते पण काळी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पहा आता मी इथं खाली पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये वेफर्स पाडून घेते आहे. त्या किसनीला माझ्या जवळजवळ चार ते पाच वर्ष झाले. किसनी इतकी छान आहे ना, आणि म्हणजे खरंच खूप चांगली लागली.
हे पहा, मस्त असे चिप्स आपले पडलेत, पातळ, जास्त जाड पण नाहीत आणि जास्त पातळ पण नाही.
तिचे वेफर्स पण इतके पटपट पडतात ना, म्हणजे जसं आपण त्याच्यावर वेफर्स पाडल्याचे हे करतो ना तसं तसं तिला धार येत चलती. पहा मस्त असे माझे वेफर्स पडले. तुम्ही पाहू शकता इथं पहा मी किती पटपट वेफर्स पाडते, एवढे पटपट ह्यामध्ये वेफर्स पडतात ते, म्हणजे किसनी खूपच चांगली लागली. आणि ही किसनी आणली होती साहेबांनी, अशीच गावामध्ये विकण्यासाठी आलेली होती, त्याच्यामुळे ते घेऊन आले. पहिल्यांदा वाटलं ही कशाला आणली ना प्लास्टिकची, ही खराब होईल लवकर. मी त्यांना म्हटलं न नसती आणली तरी चाललं असतं, माझ्याकडे होती घरात स्टीलची, परंतु ते म्हणले तू वापरून तर बघ. आणि जेव्हापासून हे मला मी किती बोवा वेफर्स वगैरे पाडायला ही किसनी घेतली तेव्हापासून मला तीच किसनी आवडते. तिच्यामध्ये वेफर्स पाडायचं पण आहे, किस करायचं पण आहे, म्हणजे तिचे जे जे पाते आहेत ना ते सगळे आहेत. तर पहा आता मस्त ह्या वेफर्सला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेत आहे. म्हणजे काय होतं, वेफर्स असे स्वच्छ धुवून ठेवले की ते काळे पडत नाहीत. आता पहा एक तीन ते चार पाण्याने मी जवळजवळ वेफर्स धुवून घेतले. पहा आता पहिल्यांदा प्रोसिजर कशी आहे, पहिल्यांदा बटाटे पाण्यात घालून ठेवले, त्यानंतर पाण्यातच साल काढून घेतली, परत पाण्यात टाकले, त्याच्यानंतर पाण्यातच किसले आणि एवढं केल्यानंतर परत चार ते पाच पाण्याने मी वेफर्स धुवून आणि आता एका मोठ्या पातेल्यामध्ये म मोठं पाणी घेऊन त्यामध्ये वेफर्स रात्रभर आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. चला आता स्वयंपाक झाला, जेवण वगैरे करायचे, ते काही शूट घेतलेलं नाही. तर मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.